नमस्कार मैत्रिणींनो, मी सारिका जाधव तुम्हा सगळ्यांचं आमच्या Sakhi Katta या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कोजागिरी पौर्णिमेबद्दल थोडीशी माहिती. तर कोजागिरी पौर्णिमा आपण का केली जाते, याचं महत्त्व काय आणि याची काय कथा आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला आहे तो कमेंट करून नक्की सांगायचा आहे. चॅनलला लाईक सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करायचं आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा.
कोजागिरी पौर्णिमा म्हणजे काय? तर अश्विन महिन्यातील पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा किंवा शरद पौर्णिमा असे म्हणतात. ही पौर्णिमा अतिशय प्रकाशमान असते. चंद्र आपल्या पूर्ण तेजाने प्रकाशमान होतो. पौराणिक माहितीनुसार व आयुर्वेदानुसार या दिवशी चुलीवर किंवा गॅसवरती दूध आटवण्यासाठी अंगणात किंवा गच्चीवर ठेवले जाते. ते दूध तोपर्यंत आटवतात जोपर्यंत चंद्राचे प्रतिबिंब त्यात दिसत नाही. जेव्हा चंद्राचे प्रतिबिंब दुधामध्ये दिसते तेव्हा त्याचे तेजस्वी आणि प्रकाशमान किरणे त्या दुधात पडतात आणि आयुर्वेदानुसार हे दूध आपल्या आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक असते. म्हणून कोजागिरी पौर्णिमे दिवशी दूध पिण्याला खूप महत्त्व दिले जाते आणि ते आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे पण असते. तर कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व काय आहे? कोजागिरी पौर्णिमा ही नवरात्री झाली की येणाऱ्या पौर्णिमेलाच कोजागिरी पौर्णिमाचे व्रत आपण केले जाते. कोजागिरी पौर्णिमा ही शरद ऋतूच्या सुरुवात सुरुवातीचाच हा दिवस मानला जातो. या रात्री चंद्राच्या किरणामध्ये आटवलेले दूध आरोग्यासाठी औषधी मानले जाते, ज्यामुळे शरीराला ऊर्जा मिळते. या दिवशी भजन आणि जागरणामुळे देवीच्या कृपादृष्टीही प्राप्त होते. या दिवशी सर्व एकत्रित येऊन एकमेकातील मतभेद विसरतात आणि हा उत्सव साजरा करतात. तर या दिवशी माता लक्ष्मी ही रात्री येत असते असं पौराणिक कथेनुसार मानले जाते. तर भारतीय संस्कृतीच्या मान्यतेनुसार कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मी देवीचे चंद्रमंडळातून पृथ्वीवर उतरते असे मानले जाते आणि मध्यरात्री को जागृत असे म्हणते. को जागृत म्हणजे कोण जागत आहे, त्याला पुढे कोजागिरी असे म्हणून लागले. को जागृत असे म्हणत लक्ष्मी माता पृथ्वीतलावर संचार करते आणि जे जागरण करत असेल त्यांच्यावरती कृपा करते. असे म्हणतात की कोण जागत आहे याचा अर्थ कोण ज्ञानासाठी सजग आहे आणि जागृत आहे असे देवी विचारते. त्यामुळे या दिवशी भजन, अभंग आणि गायन करून जागरण केले जाते.
तर पौराणिक कथेनुसार श्रीकृष्णाने वृंदावनामध्ये याच दिवशी म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्याच दिवशी सर्व गोपिकांसोबत रासलीला केली. श्रीकृष्णांच्या मधुर बासरीच्या आवाजाने परिसरातील सर्व गायींना पाना फुटला आणि त्यांचे दूध वाहू लागले. तेथील गवळ्यांनी ते दूध मटक्यामध्ये भरले. त्या दुधामध्ये पौर्णिमेच्या चंद्राचा प्रकाश पडला व ते दूध अमृतमय झाले आणि तो प्रसाद सर्वांनी ग्रहण केला. तेव्हापासून भारतीय संस्कृतीमध्ये कोजागिरी पौर्णिमेला जागरण करून दूध आटविण्यास सुरुवात झाली असेही म्हटले जाते.
तर याचबरोबर मला आणखीन एक कथा सांगावीशी वाटते, ती म्हणजे हिरकणीची. हिरकणीने शिवाजी महाराजांच्या काळात रायगडचा गड उतरून ती खाली आली होती. तर ती तो दिवस शरद पौर्णिमेचाच होता. तर चंद्राच्या त्या पौर्णिमेच्या रात्री तिने आपल्या बाळासाठी जेव्हा गडाचे दरवाजे बंद झाले तेव्हा हा गड तिने उतरून अजरामर आपले नाव केले होते. ती पौर्णिमा होती कोजागिरी पौर्णिमा. तर अशा ह्या कोजागिरी पौर्णिमाचे खूप सारे महत्त्व आहे. तर मला माझ्या शब्दात मी जसे होईल तसे मी मांडले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला आहे ते नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा. Thank you.